भाजपकडून कर्जत मतदारसंघाचा आढावा, गोव्याचे आमदार संकल्प अमोणकर निरीक्षक म्हणून दाखल, किरण ठाकरे निवडणूक लढवण्यासाठी सज्ज. कर्जत मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी भाजपने जोरदार तयारी सुरू केली आहे. गोव्याचे आमदार संकल्प अमोणकर यांनी कर्जत मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन आढावा घेतला. आमदार संकल्प अमोणकर यांना पक्षाने निरीक्षक म्हणून पाठवले असून भाजप ज्या मतदारसंघात निवडणूक लढणार आहे त्या मतदारसंघाचा आढावा भाजपकडून घेतला जात असून भाजप नेते किरण ठाकरे निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाले आहेत. विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबर महिन्यात होऊ घातल्या आहेत. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता असून सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. रायगड जिल्ह्यातील कर्जत विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी भाजपने जोरदार तयारी सुरू केली आहे. गोव्याचे आमदार संकल्प अमोणकर यांनी कर्जत मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन आढावा घेतला. आमदार संकल्प अमोणकर यांना पक्षाने निरीक्षक म्हणून पाठवले असून भाजप ज्या मतदारसंघात निवडणूक लढणार आहे त्या मतदारसंघाचा आढावा भाजपकडून घेतला जात असून भाजप नेते किरण ठाकरे निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाले आहेत. भाजपचे कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे कर्जत मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. गेली काही दिवस किरण ठाकरे मतदारसंघ बांधण्यासाठी आणि जास्तीत जास्त मतदारांकडे पोहोचण्यासाठी प्रयत्न करत आहेत. राज्यात महायुतीचे सरकार असले तरी कर्जत मतदारसंघात भाजप स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरे जाण्याची शक्यता असून मतदारसंघाचा आढावा घेताना चाचपणी करत कार्यकर्त्यांशी संवाद साधत खालापूर आणि कर्जत तालुक्यात गोव्याचे आमदार आणि पक्षाचे निरीक्षक संकल्प अमोणकर यांनी बैठका घेत कार्यकर्त्यांचे मत जाणून घेतले आहे. भाजपने निरीक्षक पाठवल्याने भाजप या मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याचे संकेत मिळत असून किरण ठाकरे भाजपचे उमेदवार म्हणून निवडणूक लढण्याची शक्यता आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.